अबे तूने गाली दिया मेरे को कल, झाटा उखाड़ने आया तो ये हो तो घंटा तो उल्टा दुनिया भर का बोला कल मेरे को. ऐसा नहीं बोलना था, नहीं उखाड़ना आते है।
और जैसा काम इनका रहेगा, काम को मत आना, खाना
अरे भाऊ माझे होता ना तुला हाँ? तू छेटार बोले काय को घंटे के लिए आया बोले, घंटे उखाड़ा बोले, हाँ हाँ माले हाँ सरपंच हो, हाँ तो बोलायचे तरीका है. अरे अपने घर का लखन है, तू क्या हमको देखे चला रहा है क्या ये? मैं मेरे 14 एकड़ जगह है बोले, तुम्हारा क्या घंटा समझ झाटो काटो बोले.
नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सरपंच म्हणतो की भ्रष्टाचार हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. आज समाजामध्ये एवढी दुर्गंधी पसरली आहे की भ्रष्टाचाराचा मूळ एवढं मजबूत होत चाललेलं आहे. नेताजी भ्रष्ट, अधिकारी भ्रष्ट आणि या सर्वामुळे समाजाचा सर्वांगीण विकास होताना दिसत नाही. पूर्वीच्या काळात ग्रामपंचायत म्हणजे त्या गावातील लोकांच्या खऱ्या अर्थाने विकासाचा दैवत मानले जात होते. पण सरपंच गौरीशंकर बिसेन, ग्रामपंचायत कारुटोला, पंचायत समिती व जिल्हा परिषद गोंदिया लुटारू टोळीने ग्रामपंचायत भ्रष्ट करून ग्रामपंचायत साफ कुरतडून टाकली. यातूनच पुढे ग्रामपंचायतमध्ये आर्थिक गैरव्यवहार झाल्याचे आढळून आल्यास व्हिडिओ झाला व्हायरल. व्हिडिओ बघण्याआधी चॅनल सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
त्याला म्हणता म्हणता ना सफाईच्या सफाई गेल्या राहत्या म्हणता, धरला घ्यायना टोपले म्हणता ना, मंगा मंगा गेल्या म्हणता. आला ना ते ती का म्हणते पिपऱ्यावरले होट दिल्या, माले होट दिल्या म्हणते, माले होट दिल्या म्हणते
मला होट दिल्या का म्हणते,
हो, जे तो वोटाचा प्रश्न काय घेते
तर तुमच्या लाई करीन म्हणते. म्हणते काजा काजा एक शब्द म्हणते याल याल
लगन
म्हणजे दाखल्यासाठी तुम्ही कोणताही लाभ नाही द्या म्हणते.
म्हणते माझ्या जवळ म्हणते दाखल्यासाठी म्हणते कोणताही लाभ नाही द्या म्हणते, खोपडी नाही द्या म्हणते, तुला कोणताही लाभ नाही द्या म्हणते.
डायरेक्ट
आणि तो का आमची म्हणलं याची श्रावण बाळचा तो पैसा वो भी काट नाम
श्रावण म्हणते
श्रावण बाळचा त्यांना फोन केला ना, मग कोण होय तर काजन त्या फोन मध्ये सांगलं चैत्राम सोनीवाण्याचं नाव.
जवळ येऊन सांग, आवाज खिचडी पुरा.
हा खूप
हा श्रावण बाळचा बी म्हणलं चैत्राम सोनीवाण्याच्या म्हणलं नाव काट म्हणलं, 7 जणांचे नाव आहेत माझ्या जवळ म्हणलं.
जोरानं सांग. मग लग्नाचा तो
का भोका टाक म्हणते असं म्हणते.
असे शब्द बोलले.
हा तू भोका टाक 10 जण म्हणलं येते.
हो हो माझ्या जवळ म्हणते 7 नाव आहेत म्हणते, 7 नावा म्हणा म्हणते, फक्त एक नाव काट म्हणते, नाही तर तुझी सकाळी ऐशी तैशी करून देईन म्हणते, नाही तर तू आत्ता ये म्हणते, येती म्हणते, तू आत्ता ये म्हणते, तुला जो खाना असेल तो चारून देईन म्हणते, नाही तर सकाळी 8 वाजता शाळेतवर पोहोच म्हणे.
सरपंच मी म्हणलो चली जा लहान भाऊ येत ना, चाली जा चाली जा आता. पैसे हेडे खिशात ना.
त्याला कोणाला होय तर काजाने फोन लावलं तर आणि मग राहायला राहायला ना का म्हणते आपल्या पोराच्या लग्न केलीस परमतच्या अंगणामध्ये म्हणते तर किती साफसफाई केलीस म्हणते, तुला म्हणते रोडभर सितारे फेकले आहेत म्हणते.
हा त्याच्या
तुम्ही म्हणलो तुला कोणा सांगलं तर म्हणते मला विनोद ना सांगलं म्हणते. म्हणलं बोला विनोदले, विनोद घरी कार्यक्रम मी ना केलो म्हणलो तर विनोद ना तुले सांगायच्या वाटा माले सांगायच्या होता म्हणलो, तुले बोलवलं तर तुला करून दिल्यास का म्हणलो त्याच्या घरच्या सफाई म्हणलो. आणि मग त्या विनोदच्या घरवालीले बोलवलं, ते म्हणते आमच्या घरी काहीच नाही हो बाई म्हणते, एक शब्द बी नाही बोलले म्हणते.
15 एकर जागा आहे म्हणे माझ्या बापाची म्हणे. हो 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 15 एकर जागा माझ्या बापाची आहे.
माझ्या बापाची 14 एकर आहे म्हणे, कोण चोरते ह्या रोडाच्या कामाले म्हणे.
तू कोण चोरते यार ओळाले ते त्या छटाकभरचे ते बांधी काय तोडलं तर फ्रीमध्ये.
तर हे असे शब्द बोलले तर किती होते ते सगळे बाया लोक होते
सभी थे.
होते ते.
सब पूरे भाई लोग थी, बाकी इसमें तो एक
त्याचा स्टेटमेंट झाला, तुमचा झाला.
व्यक्तिगत बोलायची काही गरज नसेल आपल्याला.
त्या भाऊलाही भेटलं.
त्याच्या बी एक वेळेस.
मैं तो दियाच रहता कल, मैं आया तो वहां तक, लेकिन
खरोखर साईडच नाही राहत तू समजा.
हो गई रही थी कल.
तो काहीतरी होऊन जाते
काल मारापिटीत झालं राहायची.
ते पंचफुला बाई कधी माझी येथून चालली जाते जाऊन आल्यानंतर महा उपद्रव होऊन गेला असता. आता हे शब्द रोजगार सेवक जर बोलला ना तर ते गोष्ट कशी आहे ते फिरकप काय तू.
आवाज येते का? आवाज येते ना?
मी म्हणून सरकारी कामं वाद
टेमरे के पास में दूर क्या देखेंगे तू, वो टेमरे देखेंगे म्हणते मला जसा म्हणलं जी. आता आमच्या खोपडी आमची चाली होती का नाही?
उभे होऊन सांगा.
11 नंबर नाव होता का नाही तुम्ही सांगा. मग खोपडी त्याला दुसऱ्याला पाठीदार घेतला म्हणा रस्त्यामध्ये मी गाडी बनवतो मालिका म्हणते.
सबके सब बोला बिलकुल, कोणी मागा बोला नको का हो.
लाजा नको.
अरे ते एकट्या बायले नाही म्हणलं, तुम्ही जेवढे काम करून राहिला तेवढ्या बायाला म्हणलं. झाटा कोणी सांगितलं ना? मग एकट्या बायले नाही बोलला तो सगळ्याच बायाला बोलला.
काम सब मिळून करून झालं सगळे.
हो, सब मिळून काम करून राहिले ना तुम्ही. एक एक बोला.
मला वाईट बोलला असेल, वाईट बोलला असेल ते सगळं सांगा, उभी होऊन सांगा.
का काहीच
तुम्ही सांगा भला मला.
तो तू इथंच बोलले का तुम्हाला यहाँ बोलना होता का? अकेलेच ते तू.
अकेले नहीं तो रंगन महाजन था और वो गुड्डू था डॉक्टर पटेल का जान था, उसके सामने बोला तो मैंने बोली गाड़ी देऊन बोले कहाँ कसं बोलणं बोली असे बोली मैंने तभी बोलने का सरी खाई क्या जी
काय साला यार.
कोणी व्यक्ती कोणी माध्यम आपला काम कोणत्याही माध्यमातून करते, ठीक आहे. जरूर जर तुम्हाला सांगतो, जरुरी नाही आहे की सरपंचानेच गावचे काम करावं. सरपंचचे बिल पूर्ण मी काढून दिलो घरकुलचे. कुठे गेला गौरीशंकर बिसेन?
कोई है नहीं.
आता जी नवीन गोष्ट सांगतो, पुरे बिल मी काढून दिलो सर.
बेचारे किसी को नहीं समझता तो उसको गाइडलाइन करो लगे तो अच्छे से समझो.
जरुरी नाही की सरपंचानेच काम केलं जाते, दुसरा व्यक्ती जर अनुभवी असला.
अरे तूने गाली दिया मेरे को कल, झाटा उखाड़ने आया तो ये हो तो घंटा तो उनका दुनिया भर का बोला कल मेरे को. ऐसा नहीं बोलना था, नहीं बोलना
और जैसा काम इनका रहेगा.
अरे भाऊ मतलब ना तू ठेकेदार बोले काय को घंटे के लिए आया बोले, घंटे को आया बोले, हाँ हाँ मालिक, हाँ सरपंच होया, हाँ तो बोला तरीका है. अरे अपने घर का लखन है तो क्या हमको देके चला नहीं क्या ये? तो मेरे 14 घंटे मेरे को घंटा समझ तो झाटो काटता बोले, अबे तो हमको एक हाथे घंटे का क्या तू?
अरे
तांडव कर.
रोजगार
तुम्हाला काय असं कब्जा रखायचा मेला आतला जबाबदारी कोणाची आहे?
पहली बात तो
अरे अजिबात दोन अशा गोष्टी ऐकणं सोडल्या ना, भलता धंदा करून राहिला.
कायदा खुद हाथ में ले रहे हो
तुम. हाँ बोलो ना बोलो, कैसे काम बंद करता हूँ?
कायदा तुम खुद हाथ में ले रहे हो कैसा? तुम ये साइड
काम बंद करने के लिए मेरे को कोई रोक सकता सरपंच और नहीं तो फिर निराकरण करो तुम.
नहीं पियो तुम ड्रिंक नहीं पिए.
काम बंद काम बंद सर.
ये तुमको समझ रहे बीजेपी.
मी काम बंद करता सीधा सीधी अरे मैं नहीं हूँ, सरकारी काम
मेरी गलती करो. अरे मेरी गलती करो. कैसी बात कर रहे हो तुम?
नवीन जमाना हुआ काम
तांडव करा असं मी आहे का ते?
हा हा नवीन
मगर मैं तुमने मजाक
काल माझं बोलणं कसा झाला मी समजतो
तुम्ही गलत बोलले.
अरे सरकारी काम होय, सरकारी चुप रहा, चुप रहा.
अरे यार, तेरे बाप का जा रहा है क्या? कल से काम बंद कर दे. आएंगे मेरे.
किती वेळ रे?
और रिकॉर्डिंग कर लो मेरा.
15. नाही मतलब दोन किती वर बनवलं? किती वर बनवलं?
एकच वेळ 15 इकडे.
15 मिनिट.
15 मिनिट.
साला वे बॅकच अजून झाला मादरचोद. हा दिमाग खराब होऊन गेलाय नुसता. बॅकच होऊन राहिला.
16-17 हफ्ते तुमचे.
जोडी जाते जोडी. चल तिकडे चल, बघा.
पुढील भागात दाखवूया सरपंच गौरीशंकर बिसेन यांच्यावर कोणत्या प्रकारची शासकीय कारवाई होते. पुढील भाग बघण्याआधी चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.